खानाची इच्छा होती राजाने वाईला यावं आणि राजांची इच्छा होती खानानं जावळीला यावं. गंमत आता फक्त इथं आडली बर का. काय राजे किल्ले द्यायला तयार आहे, भेटायला तयार आहे, पण गंमत आडली भेटीच्या जागेची. म्हणून वकील पाठवायचं ठरवलं. खानाची इच्छा होती राजानं वाईच भेटायला यावं, राजांची इच्छा होती खानानं जावळीस यावं. याच्याकरता आता वकील पाठवायचा ठरवला. इकडे कृष्णाजी पंताजी काकासह खानाच्या छावणीत गेले आणि खानास नम्रतापूर्वक पंताजी काकांनी मुजरा केला. पण वकिलाला पाठवण्याआधी.